हॅलो, सुप्रभात. दूध इथे गरम करायचं आहे. इथे नाश्ता झालेला आहे ऑमलेटचा, ब्रेड ऑमलेट. खूप भूक लागली होती म्हणून मग पटापट खाल्लं आम्ही. आणि इथे जे आहे ना ते कांद्याची जी सालं आहेत ना ती पाण्यात भिजत ठेवली आहेत. हे झाडांना पाणी घालणार. त्या दिवशी मी तुम्हाला बोलली होती ना की जास्वंदीची फुलं थोडी अशी लहान का येत आहेत म्हणून, तर आता हे साल सालांचं पाणी हे किती किती दिवस भिजत ठेवायचं असतं?
दोन दिवस.
ओके, हे दोन दिवस असंच पाण्यात भिजत ठेवायचं. स्प्रे पण करायचं स्प्रे पण करायचं आणि आपलं जे नॉर्मल पाणी आपण घालतो त्याच्यामध्ये ते पाणी ॲड करायचं आणि ते झाडांना द्यायचं, मग फुलं वगैरे चांगली येतात.
दोन्ही काम.
आज आहे आमचा सुकटीचा बेत. ह्याच्यामध्ये पण आहे आणि ह्याच्यामध्ये पण आहे. तर बघते काय आहे. सुके बोंबील आहेत, हे बघ, हे सुके बोंबील आहेत, सोडे आहेत आणि हे सुकट. तर आता काय करायचं आहे बोल.
हे तर पाहिजे.
हां,
आणि ह्या दोघांमधलं एक काहीतरी कर.
मग बोंबील फ्राय असं मस्त ते कांद्यावरती छान वाटतं कुरकुरीत.
हम्म. ठीक आहे, तसं कर.
हां,
मला पण चार पाच बोंबील दे, मी तुला भाजून दाखवतो खायला.
नुसते भाजायचे ना ते गॅसवर भाजतात ते ना, माहिती आहे मला तसं करतात ते. आणि मग ह्याची मी हे करते कालवण, रस्सा रस्सा.
चालेल.
हे मी कांदा आणि लसणावर करणार आहे. सो हे मी पहिले ना असे थोडे भिजत ठेवले आणि इथे हे थोडेसे असे असंच रोस्ट करायचे, असं खायला चांगले वाटतात.
ते एकाही तीन भाजले म्हणून एक करपला,
हम्म.
म्हणून आता एक एक भाजतोय.
तर एकदम लय भारी बेत आहे बोंबील फ्राय. म्हणजे आज पूर्ण आम्ही सुकट सुकटीवरती आज पूर्ण ताव मारलाय.
चाव.
हां, येस. सो इथे भाजलेले बोंबील आहेत, कांदा पाहिजेच ह्याच्यासोबत. हे फ्राय बोंबील आहेत, म्हणजे कांद्यावर कांद्यावर केलेले कोकम टाकून. हे सुकटीचं रस्सा म्हणजे बटाटा रस्सा आणि वरण भात, सॉरी वरण भात नाही, रस्सा भात आणि चपाती.
चलो.
हा जो टेबल आहे ना ह्याच्यावरती धूळ खूप जमते, सो आता ह्याच्यावरती आम्ही चादर टाकून ठेवतो. हे भाऊबीजला मिळालं होतं. हे सिंगल आहे, म्हणजे अशी एक सिंगल अशी पट्टी बसायला कसं आपण बोलतो लाईनमध्ये तसं, आणि ह्या मोठा आहे. तर फंक्शनसाठीच हे यूज होणार, डेली तर नाही यूज करणार, म्हणून हे सध्या आतमध्ये ठेवतोय. चलो, अशी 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 उभी करायला लागेल. थोडी पुढे घे आणि खिडकीला. पिशव्यांचं काय करायचं मला कळत नुसतं पिशव्या पिशव्या झाल्यात घरात.
किती पिशव्या आहेत? पिशव्या पिशव्या किती आहेत?
पिशव्या म्हणजे किती पण हे ठरवलं तरी पण होतातच पिशव्या. कप्प्यामध्ये आमचं फक्त अंथरूण असतात, जर कोणी आलं तरच आम्ही काढतो. बाय बाय, भेटूया फंक्शनमध्ये.
हम्म.
टाकायचं आहे का बेडमध्ये? तर ओपन केलंय तर.
काय टाकायचं?
अशा प्रकारे मस्तपैकी चादर अंथरली आहे. या इथे एक पिशव्या असतात, पिशव्या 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 पिशव्या. ओके, इथे या पिशव्यांमध्ये पण या पिशव्या, कितीही ट्राय केलं तरी येतातच पिशव्या. एकदम यम. ॲक्च्युली रात्रीचं जेवण स्किप आहे ना, त्याच्यामुळे थोडीशी भूक लागली. मग हा बोलला आपण पीनट सॅलड करूया.
त्यात लिंबू नाही पिळा.
लिंबू नाही पिळलं बरं झालं, कारण टोमॅटो आहे, टोमॅटोमध्ये ऑलरेडी आंबटपणा असतो ना.
नाही, पण लिंबू वेगळी टेस्ट येते.
ओके, ते पण छान लागतंय. कांदा, टोमॅटो, चाट मसाला आणि भाजलेले शेंगदाणे. आणि हे जे शेंगदाणे आहेत ते बरोद्याचे आहेत शेंगदाणे. सो ते नारळाचं पाणी असतं ना, त्याच्यामध्ये ते लोक भाजतात ना, त्याच्यामध्ये ते हे करतात. हे बघा, हे आमचे एक काका आहेत, ते कधी पण आलं का आमच्यासाठी आणतात, त्यांना माहिती आहे आम्हाला आवडतं म्हणून. सो बडोदा स्पेशल बरोदा नारियल, हां नारळाच्या पाण्यामध्ये म्हणजे ती
हे बघ, नारियल हे लिहिलं ना.
अरे नारियल पानी के स्वाद जैसी सिंग. सो हे ॲक्च्युअल म्हणजे ती टेस्ट येते नारळाच्या पाण्यात पाण्याचं.
किंमत दाखव किती आहे.
ऐंशी रुपये.
दोनशे ग्रॅमला.
दोनशे ग्राम ऐंशी रुपये. तर तुम्ही पण जर कधी बडोदाला वगैरे गेलात तर नक्की घ्या.
हे शेंगदाणे नक्की ट्राय करा.
हां, हे शेंगदाणे नक्की ट्राय करा. चला तर मग आम्ही मस्त एन्जॉय करतोय पीनट सॅलड. भेटूया आपण उद्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.